तो काय आता आम्ही चहा प्यायला थांबला इथे.
पाण्याची बाटली घ्या मामा.
शुभ सकाळ मंडळी, रामकृष्ण हरी. सकाळी सकाळी लवकर उठून ॲक्च्युली पाचला उठले मी मस्तपैकी. आता सव्वा सहा साडेसहा वाजले. चाललोय आषाढी एकादशीच्या वारीला पंढरपूरला. गाडी काही आली नाही अजून, निघते गाडी, त्याच्यामुळे थोडा आता घरातल्याच घरात बोलू. जो काही काम असेल तो काम आटपून घेतला. मस्तपैकी सकाळचा व्ह्यू बघा आमच्या इकडचा, एकदम शांत आणि थंड असा व्ह्यू आहे. आणि सकाळ सकाळी मस्तपैकी पांडुरंगाची पूजा केली. हरवीर काल पण कल्याणला गेलो, हार आणला होता पांडु पांडुरंगाला. बघा कसा मस्त वाटतं ना. आता बाकी पण आता मंदिरातून जाऊन आलो, हां साफसफाई केली. नम्रताची तयारी बघ मस्तपैकी. नम्रताने सकाळी सकाळी नागाच्या पाण्याला साफ केलं इथं चकाचक, म्हणजे मी नाही आणलं जाऊन ना. याला काय बोलता,
कलश.
कलश. ॲक्च्युली म्हणजे नाव होता माझ्या मा ध्यानात पण आठवला नाही. तर मस्तपैकी असं आता तयारी झालेली आहे. महेश येते आमचा मोठा दादूस पण आहे. त्यांची गाडी किती वाजता येते काही आयडिया नाही आली, फोन करायला लागेल. चला मंडळी आता फोन करता. नाही उठले कावाच उठवलं त्यानं.
का सहाचा टायमिंग होता ना?
So guys, very very good morning Sonti. So मंडळी आता चहा वगैरे पिऊन झाले. लावई आहे सोंटी एकदम फ्रेश दिसायला लागली आता चहा पिल्या पिल्या. चला आता मस्त पैकी पुढचा प्रवास तलेगावच्या फूड कॉर्नरला हो आम्ही.
काय काय उडले?
इथून आता निघतो.
सो मंडळी, तर आता आम्ही पंढरपूर आता वीस किलोमीटर बाकी आहे आम्हाला इथून. मस्त नाश्ता करायला बसल्या बघा सगळी मंडळी. थोडीशी आता बगर खाता आम्ही. भरपूर गाड्या आली पंढरपूरच्या, येतान तेवढ्याच, जातान पण तेवढ्याच. मस्तपैकी आता पोचल्यानंतर पहिले जिथशी ठिकाण आहे ठिकाणावर जाऊ, त्याच्यानंतर मग पंढरपुरात आंघोलीला आणि मग दर्शनाला. एकदम मस्त आली वाटते. तर वारी काही चुकायची नाही. आई माझी. हो वाव, बगर आलेली आहे मस्तपैकी दुपारचा नाश्ता. बघा म्हणजे किती गाड्या आली जाताना पंढरपुराकडे. या सगळ्या जाणाऱ्या गाड्या पंढरपूरच्या दिशेने सगळ्या, म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये वारकरी, मालकरी, टालकरी सगळी जाणार. तिकडनं पण जेवढी मंडळी येतं तेवढी मंडळी जातं बी. मस्तपैकी नाश्ता चालू आमचा आता. तर मंडळी आता आम्ही पंढरपुरात पोहोचले. ॲक्च्युली गाडी मागे आहे, चिक्कार ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळं आम्ही गाडीतून उतरल्या. मी ना जावई आम्ही दोघं बाहेर निघलो. पार्किंग बघतो कुठं पार्किंग भेटली तर गाडी लगेच पार्किंगला लावू. गर्दी बघू शकता, आज पंढरपुरात गर्दी आहे. आज एकादशीचा दिवस, त्याच्यामुळे भरपूर उपवासाचं सगळं पदार्थ आहे तिकडे. चला आता आम्ही सध्या पार्किंग शोधतो, पार्किंग शोधता अर्धा तास झाला आम्ही चालता आहोत. म्हणजे जास्त नाही लांब, दोन एक किलोमीटर लांब आहो. पण आली गाडी लावायचं बंद झालं. बघूया आता पार्किंग कुठं भेटेल तिथं. सो मंडळी आता आम्ही गाडी लावले एक किलोमीटर पर्यंत पार्किंगला. सोंटे की बहुत वाट लग गई चालून चालून. तरी जास्त नाही, एकाच किलोमीटर आला असेल. मोठे वाहिनी सगळी इथं कुठेशी तरी आहे, तर त्यांना भेटायला चालले आम्ही. तिथून पुढं बघू, जर रिक्षा वगैरे भेटली तर रिक्षाला जाऊ, नाही तर परत रिक्षा बी चालत. तर बघू आता मस्तपैकी खेळणे बिलणे रास या साईडला विष्णू विष्णू आता रास चालता, तर ऑप्शनच नाही. तुम्हाला दाखवतो, इकडे एवढी गर्दी आहे का एखाद्या रिक्षाला बसला तरी तीच परिस्थिती. हल्ली जरा तो एरिया जरा क्लिअर वाटतो. तर इकडे बघा एवढी गर्दी, रिक्षात बसला तर रिक्षावाला तरी आम्हाला किती फास्ट नेल. त्या हिशोबाने बोला आता पावणे चारशे किलोमीटर चालल्या. तर आता बोलू बाकी थोडा एक दोन किलोमीटर थोडा चाललेला बरोबरला, जरा पाय पण बोलू मोकळं होतील त्या हिशोबाने आता निघलं चालत. ढगाळ वातावरण झाले थोडा तयार, बघू अजून पाणी काही पडला नाही आले दोन दिवस इकडं. तर आता बघू, जर पडला तर पडला, नाही तर काही चान्सेस नाही. बघूया आता, पहिला पोचायचा विचार कर चालले, पहिले पोचू. राम नारायण जानकी नंदना अच्युतं केशवं कृष्ण दामोदर राम नारायण.
एक तास चालत होतो आम्ही, एक जास्त नाही का चालता चालता.
तो मंडळी आता आम्ही इथून विसावा घेतला थोडासा, तर इथून निघता आता मेन पांडुरंगाच्या मंदिराच्या तिकडे जायचं आहे. तिथे अशी राहायची व्यवस्था आहे, तिकडे निघल्या. वहिनी बी येतो वाटतं आमच्या जोडीला, बघू आता जेवढी येईल तेवढी. चला माऊली, चला माऊली. हो मंडळी आता आम्ही अशा प्रकारे पोहोचतो. एवढं समोरचा बॅनर आहे,
Turn right, then turn right.
आमची राहायची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे आता तो मंडळी आता आम्ही पोहोचलो. बघू शकता माझ्या मागे केवढी गर्दी, माझ्या मागे एवढी गर्दी आहे. माऊली कसा वाटतंय पंढरपूरला? कुठले तुम्ही? करमाळा, सात सोलापूर. तुम्ही इकडे जाता, आम्ही ठाणे जिल्हा. काय करायचं? चला माऊली. मंडळी अशी मस्त वगैरे रांगोळी घातल्यात. आज एकादशी, प्रत्येकाच्या दारात अशा रांगोळ्या असतात. तर आतमध्ये चाललो आम्ही. हो लागला. हो मंडळी खतरनाक गर्दी, आजच्या दिवशी गर्दी आहे, समजा काही विषयच नाही. हल्ली मस्त वाटतं आली पंढरपूरच्या याच्यामध्ये पालखी बिलक्या जातात बारीक पोरा.
मस्तपैकी आता चाललो पंढरपूरच्या हातपाय धावणार आहो. मस्तपैकी आज वाटला पंढरपूरमध्ये. करकटावरी ठेवूनी माझा पंढरीचा देव, माझा पंढरीचा देव. तर मंडळी आता अशा प्रकारे आम्ही चंद्रभागेचा मस्तपैकी हातपाय धुतल्यात, मी आंघोळ नाही केली. आता चाललोय नामदेवाच्या मंदिराकडे, तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. बघू आता गर्दी तर तिथेची एकदम डेंजर दिसते, तरी पण आता प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागते. एक दोन तास तर जातील तिथे. तिशे आता बघू जसा दर्शन जमल तसा मग लगेच पुढं. अरे ताई मला येऊन गेले शोधून. ताई नंतर केव्हा येशील, माल टाकायचे तुझ्या काय करतो आज. आज वाटतं मला काही मालकरी बनवल्याशिवाय काय ताईला काही काही नाही पडणार. पुंडलिक वरदे विठ्ठल. आता बाहेरून दर्शन घेतलं आम्ही, तर मस्तपैकी इकडे जाऊ ना देवलांडा एक मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करू. या स्पॉटला दगडाची पाण्यावर तरंगते. ते मागच्या वेळी बघितले ते मी. तर ॲक्च्युली पुंडलिकाचा मूर्ती आणि तिकडच्या बाजूला पांडुरंग. मंदिराचा काम चालू आहे.
चला माऊली, खाली वाकायचं नाही दर्शनाला, चला.
ओ माऊली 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 माऊली. मस्त पैकी आता आम्ही आले एका रांगेतच जाऊ, माझ्या मागे आहेत ती. मस्तपैकी आता आता दर्शनाकडे चाललोय आम्ही. असते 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 मंदिराच्या जवळ चाललो. ते बघू आता, काही जास्त नाही, एक अवघ्या अर्ध्या मिनिटात आम्ही पोहोचतोय मंदिरात. परत जवळच्या गेल्यावर अजून एकदम मस्त झूमिंग मध्ये घेता शूट. आमचा माऊली आम्हाला भेटला दर्शन घेऊन. सोनटे पाया पडले. सोनटे बस चल, पैसे मागतो काय
म्हणजे पकवायला पैसे मग.
सोनटे म्हणतात पैसे मागतो वाटतं. चला तर मंडळी आमच्या मागे आता दिंडी आहे. मस्त इकडे आनंद असतो हा पंढरपूरच्या वारीचा, एकदम वयाचा काही भान नाही, पण फुल एन्जॉय. म्हणजे ऍक्च्युली हा आनंद आहे पंढरपूरच्या जत्रेला आल्यावर, हा एन्जॉयमेंट असतं. म्हणून प्रत्येक वर्षी वारीला यायचं होतं. बाबा इथं तर डेंजर गर्दी. तर मंडळी आता आम्ही पश्चिम द्वारेला आलेलो आहे पांडुरंगाच्या मंदिराच्या. इथं गर्दी चांगली असते. पाणी सांभाळून झाला लागतं इथं
पश्चिम गेट समोर ये. प्रशांत पाटील, तुम्ही ऐकत असेल तर पश्चिम गेट समोर तुमचे मित्र वाट पाहत आहे. प्रशांत पाटील.
मस्तपैकी. म्हणजे चालायची काही गरजच नाही, आपल्या आपल्या लोटीत नेतं ना आपल्याला. हात वरती करायचं, निघला माणूस. तर मस्तपैकी कालेरवाली इकडे आहे आणि या इकडे नाही मला माहित आहे ना.
तोंडे बघ.
तो मंडळी आता आम्ही ताईला भेटल्या. ताई माल कुठे? मना घेतली ती
पहिले पाच सहा
ताईच्या अशा आत जर आत घातली आता पंधरा मिनिटांत ताईच्या अशा माल घाली, नाही तर काही चान्स नाही.
ए दिनेश यांना नाही ना आणि का दया भेटता आणि तशी लगेच
आत्ताच्या आता घालशील तर पंधरा मिनिटांत इच्छा येते.
भेटता. जाऊ का मग धावत घेऊन येऊ?
बाबो मोप गडबड चालली तुझी.
चला, परसा बिरसा सगळं आहे आमचं, आम्ही फोडलाच नाही काही, तसंच सगळं भरलंय. ए माया माया चिवडा खायचा होता माया बॅग. चला.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय रखुमाई, जय जय विठोबा. पांगुळी
मग आम्ही ते दिवे लावताना म्हणून जाणार होतो, जाऊन आंघोळ्या करून.
कोण जातं का? होय. काय तर मंडळी दर्शन रांग ही म्हणजे या लाईनीला लोक कमीत कमी आली तीस तीस चाळीस चाळीस तास रांगेत. हवाई आता इथपर्यंत आले, मस्त होऊ शकता. तर मंडळी आज पंढरपूरला माझी मामी भेटले मला मस्त पैकी. आता मामी चालली भाकर खायला, आम्हाला फोन येतो त्याच्यामुळे मी चाललो. चल मा मामी आता निघतो आम्ही. अरे वा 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 वा, बरं आव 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 आणले बाबा डोकी आहे गे एक एक त्याला गावरा इथंच गावून जायला लागलं वाटतं. तर मंडळी आता अख्खा दिवस आम्ही आता फिरल्या, दहा वाजले, दहा वाजले तर आता मस्तपैकी आम्ही चाललो बाई संजय तिथेशी तिथेशी झोपाची सोय झाली आमची व्यवस्थित. त्याच्या बेवला तर इकडे तिकडे राहण्यापेक्षा तिथं गेलेलं परवारला. सकाळची लगेच उठून चंद्रभागेत आंघोळ करू, आंघोळ केली की परत मस्तपैकी
हॅलो.
पांडुरंगा तिथे दर्शन जाऊन घेऊ.
हा, येतो, तिथंच येतो.
मग लगेच परतीचा प्रवास. चला आता उद्या भेटू.
हॅलो हॅलो.
तर मंडळी आता अशा प्रकारे तांबडा मारुती दिसेल. तांबडा मारुती मंदिर पंढरपूरचा एकदम काय बोलतात त्याला, कम्प्लीट मधोमध असलेला मंदिर आहे तांबडा मारुती.
लक्ष्मण खेतोडे हरिभक्त पर्यंत गायत्री त्या ठिकाणी या लवकर जरा. आपल्याला वेळेवर प्रत्येकाला या ठिकाणी संधी द्यायची भजनाची. वारकरी होतील तर या लवकर जरा तुमची वारकरी होतात तरी त्यांचं या ठिकाणी आम्ही आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक वारकरी म्हणजे आपल्या लाखोमधला एक असे ते आपल्याला महाराजांचे असते या ठिकाणी माल घालतात, त्यांचं या ठिकाणी आम्ही सर्व स्वागत करतो आणि असेच त्यांना कुंडली कवंदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद महाराज. खऱ्या अर्थानं आपल्या भागामध्ये.
The next day.
So guys good morning. Ashadhi एकादशीचा आजचा दुसरा दिवस तुम्ही बघू शकता. आषाढी एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी मस्तपैकी बार्शीचा उपवास सोडवला जातो. सगळ्या पंढरपूरमध्ये सध्या गजर चालू आहे, हरिपाठ भजन कीर्तन सध्या भजनं चालू आहेत. त्याच्यामुळं आता आम्ही जेवण बनवलेलं आहे तशी, तर जेवणाचे तसे थांबतात. तर मंडळी मस्तपैकी हे तू टाक. आषाढी एकादशीचा आजचा कसलं जेवण आहे?
मटकी.
हा मटकी बनवलेली मस्तपैकी उपवासाचा उपवास सोडायला असताचा. सकाळी सकाळी गीता वाईसला काम दिले. खिरा बार्शीचा उपवास सोडायचा मस्तपैकी उपवास सोडा ना शाकाहारी टेन्शन नाही. भात झाला का? भात बाकी.
भाजी.
तर मंडळी आता भाजी झालेली आहे. आता मस्तपैकी भात विमल वाईसला काम दिले वाटतं भाताचा. <laughs> मस्तपैकी ही भाजी झाली. भाजी दाखवून दे जरा. <laughs> नाही भाजी बघितली आम्ही मागाशी. नाही. रामकृष्ण हरी मंडळी. तर आता अशा प्रकारे आम्ही परत मंदिरात झाले. नारळ फोडायचा आहे त्यासाठी झाली का गर्दी रास बघू शकता माझ्या मागे.
माऊली ज्ञानोबा माऊली.
चला पुढे चला, पुढे चला माऊली. ओ आजोबा, पडदा फेकू नका. चला बरोबर चला माऊली, चला पुढे पुढे चला.
चला उपवास सोडवा. राम कृष्ण हरी. अरे सोंडी जेवला तो बाईच आमची आता बरेच दिवस झाली पंढरपुरात. बाई काय काय शॉपिंग केली तुम्ही?
अरे मी नाही घातली शापिंग केली. काय शापिंग करून सुना दे आता काय शापिंग करायचं रे?
तेव्हा या उऱ्या सगळ्या बॅगा बाईच्या आहे ना की तरी सगळ्या शॉपिंग नाही केली. <laughs> हॅलो तुम्ही बसा जेवायला. माऊली तुकाराम. सकाळचा आता मस्त की बार्शीचा जास्त नको का बाई. बस बस. हरे जय जय राम कृष्ण हरे, हे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. तर मंडळी आता अशा प्रकारे पंढरपूरचा दर्शन वगैरे घेतला मस्तपैकी. सकाळचा उपवास पण सोडवला. आता निघतो. आमच्या हातान बी बॅग आहे, जशा लोकांच्या हाताने तशा आमच्या हातान बी आहे. मागं बी बघा जावया जावया बी राहत बॅग आहे, माया बी आहे, म्हणजे भरपूर. प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे पिशवी घ्यायला या सामानाची. चला आता मंडळी मस्तपैकी आता जाता रिक्षा शोधायला लागेल, कारण गाडी आम्ही पाच किलोमीटर लांब लावले, त्याच्यामुळे पाच किलोमीटर काही चालून काही जमणार नाही आवरा. तर जशी रिक्षा भेटेल आता ब्रिजवर तसं आता पुढं निघू. तर एक पंढरपूरचा एकदा नजारा दाखवतो तुम्हाला. पावसाचा सावट आहे आज, पाऊस पडेल का? हो मंडळी चला आता आम्ही परतीच्या रस्त्याने निघलो, गाडीत बसलो. देवासारखा एक रिक्षावाला भेटला ना आम्हाला, याने सोडलं. तर कोणी रिक्षावाला तयार नव्हता. आता निघता मस्तपैकी सगळी जण बसली. राम कृष्ण हरी, गणपती बाप्पा.
मोरया.